तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे ते नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला जमा झालेला आहे. आणि आता बघा, नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे, शेवटचा हप्ता आहे. त्याचबरोबर डिसेंबर महिन्याचे सुद्धा पैसे एकत्रित आपल्याला मिळणार का, कारण समोर इलेक्शन आहे आणि मागच्या वर्षी सुद्धा 2024 मध्ये विधानसभेच्या इलेक्शनमध्ये 3000 रुपये लाडक्या बहिणींना आधीच एकत्र देण्यात आलेले होते. 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळाले होते. त्यामुळे न्यूज माध्यमांमध्ये आणि न्यूजपेपरमध्ये अशी एक मोठी खुशखबर आहे जी व्हायरल होत आहे आणि भरपूर लाडक्या बहिणी मोबाईलमध्ये, आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये पाहत आहे की 17वा आणि 18वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता 3000 रुपये एकत्र मिळणार, 3000 रुपये एकत्र मिळणार. आणि 3000 रुपये खरंच तुम्हाला एकत्र मिळणार आहे की नाही आणि इलेक्शन येत असल्यामुळे हे शक्य आहे का? 2 मिनिटांमध्ये या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, खरंच 3000 रुपये एकत्र मिळणार की फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार? कारण इलेक्शन असल्यामुळे महत्वाचा पॉईंट आहे या ठिकाणी इलेक्शन. मागच्या वर्षी बघा 2024 मध्ये जे आहे ते विधानसभेचं इलेक्शन होतं आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे आहे ते जिल्हे तालुक्या तालुक्यातून जे आहे ते आमदार मंत्री निवडून जातात. त्यापैकी एक आमदार मंत्री जे आहे ते मुख्यमंत्री पदासाठी त्यांची नियुक्ती होते. मग इलेक्शनच्या तोंडावरच जे काही आचारसंहिता सुरू झाली, इलेक्शनच्या पुढे जे आचारसंहिता होती 2 महिन्याची गॅप त्या ठिकाणी आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींना 3000 रुपये एकत्र दिले, म्हणजे लाडक्या बहिणी सुद्धा खुश झाल्या आणि लाडक्या बहिणी खुश झाल्यामुळे काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शनामध्ये लाडक्या बहिणींचा सपोर्ट झाला. त्यामुळे आधीच शासनाने ठरवलेलं होतं की 2 महिन्याचे पैसे एकत्र द्यायचे, कारण आचारसंहितामुळे 2 महिन्याची गॅप शासन ठेवू शकत नव्हतं, 1-2 महिन्याची गॅप शासन ठेवू शकत नव्हतं. त्यामुळे जे काही चालू महिन्याचे पैसे होते ते तुम्हाला एकत्र दिले, 3000 रुपये एकत्र दिले, एक्स्ट्रा पैसे दिले नाही. पण आता बघा, आता जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तर इलेक्शन आहे डिसेंबर महिन्यामध्ये. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जे काही हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहे म्हणजे खास करून नोव्हेंबर महिना, तर इलेक्शन आहे डिसेंबर महिन्यामध्ये, इलेक्शन डिसेंबर महिन्यामध्ये आहे. तर या वितरणामध्ये तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार, ते फक्त नोव्हेंबर हप्त्याचे, 17व्या हप्त्याचे, फक्त 17व्या हप्त्याचेच 1500 रुपये मिळणार. जे काही डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये मिळणार. तो हप्ता 1500 रुपये तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये मिळणार. फक्त तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचेच 1500 रुपये येणार, 3000 रुपये मिळणार नाही. 3000 रुपये मिळणार नाही. तुम्हाला एकदम क्लिअर कट मी सांगत आहे. बाकी व्हिडिओ सारखं तुम्हाला मिसलीडिंग किंवा चुकीची माहिती आपल्या चॅनेलवर मी कधीच देत नसतो. आणि जे काही न्यूजपेपरवर येणारे आर्टिकल आहे ते लोक फक्त शक्यता सांगतात, असं होईल तसं होईल, 3000 येणार या महिन्याचे त्या महिन्याचे, अशी चुकीची माहिती मी तुम्हाला कधीच देत नाही. तुम्हाला माहीत आहे जे काही लॉजिक आहे तेच तुम्हाला सांगत आहे. हे जे काही निवडणूक तुम्हाला वाटत असेल की आता निवडणूक आहे आणि आम्हाला 3000 रुपये शासन एकत्र देईल, तर या निवडणुकीचा लाडकी बहीण योजनेसोबत काहीच संबंध नाही. या निवडणुकीसोबत लाडकी बहीण योजनेचा काहीच संबंध नाही. त्यांचा जर संबंध असता, या इलेक्शन सोबत जर त्यांचा संबंध असता तर त्यांनी 26 लाख बहिणींना अपात्र केलं नसतं आणि लाडकी बहीण योजनेच्या KYC मध्ये पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक मागून तुम्हाला अपात्र केलं नसतं.
जे काही व्हेरिफिकेशन चौकशी यांनी 26 लाख बहिणींची केली, ते हे इलेक्शन झाल्यानंतर केलं असतं, हे इलेक्शन झाल्यानंतर केलं असतं. पण ते जे काही 2024 मध्ये इलेक्शन झालं तेव्हा तुम्हाला 3000 रुपये दिले. लाडकी बहीण योजना त्या इलेक्शनसाठी महत्वाची होती, लाडकी बहीण योजना त्या इलेक्शनसाठी सरकारला महत्वाची होती, पण या इलेक्शनसाठी महत्वाची नाही, एवढी महत्वाची नाही. 5 वर्षानंतर पुन्हा महत्वाची राहील. पण आता तुम्हाला क्लिअर झालेलं असेल, मी एकदम क्लिअर कट तुम्हाला सांगत आहे, काही न्यूज नाही, काही अपडेट नाही, काही GR नाही, क्लिअर कट. ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात तुम्हाला मिळणार. नोव्हेंबर महिन्याचे पैसे डिसेंबर महिन्याच्या 4, 5, 6 तारखेला मिळणार. डिसेंबर महिन्याचे पैसे जानेवारी महिन्याच्या 4, 5, 6 ते 10 तारखेपर्यंत मिळणार. क्लिअर कट सांगत आहे. तुम्हाला वाटत असेल की इलेक्शन आहे तर 3000 रुपये येणार, खुशखबर येणार, आणि इलेक्शन आहे 2 तारखेला, 3 तारखेला निकाल आहे, GR अजूनपर्यंत आलेला नाही. जर शासनाला जर पैसे द्यायचे असते तर नोव्हेंबर महिन्यामध्ये GR काढला असता आणि नोव्हेंबर महिन्यामध्येच तुम्हाला पैसे दिले असते. नोव्हेंबर महिन्यामध्ये GR काढला असता, नोव्हेंबर महिन्यामध्येच पैसे दिले असते. आज तारीख आहे 24 नोव्हेंबर, फक्त 4 ते 5 दिवस हा महिना पूर्ण होण्यासाठी राहिलेला आहे. त्यामुळे शक्यता सोडून द्या. आणि चुकीची बातमी आहे की 3000 रुपये मिळणार, ही चुकीची बातमी आहे. 3000 रुपये मिळणार नाही, क्लिअर कट करून सांगत आहे. फक्त नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता फक्त 1500 रुपये मिळणार आहे, 3000 रुपये मिळणार नाही. हे तुम्हाला क्लिअर झालेलं असेल. वाट सुद्धा पाहू नका आणि मिळणार सुद्धा नाही. पात्र असाल, KYC झाली असेल तरी पण 1500च मिळणार, KYC झाली नसेल तरी पण 1500च मिळणार. 2 तारखेला इलेक्शन, 3 तारखेला इलेक्शनचा निकाल आणि 5, 6, 7 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रेग्युलर पैसे एका महिन्याचे दुसऱ्या महिन्यामध्ये जमा होतात. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.